अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एकादशी आणि रविवारी तुळशीला पाणी का घालू नये. चला तर पाहूया याविषयीची संपूर्ण माहिती. आपल्या हिंदू धर्मात एकादशी या व्रताला खूप महत्त्वाचे स्थान आहे. जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायामुळे एकादशीचे व्रत हे खूप मोठ्या प्रमाणात केले जाते. हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या वनस्पतीला आयुर्वेदामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. तुळस ही आयुर्वेदिकदृष्ट्या आणि धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाची आहे. ज्या घरातील दारासमोर तुळशी असते त्या घरावर कोणाचीही वाईट नजर पडत नाही. जी व्यक्ती सकाळी लवकर उठून अंघोळ करून देवी तुळशीला पाणी अर्पण करते त्या व्यक्तीला कधीही जीवनात अडचणींचा सामना करावा लागत नाही. तुळशी माता त्यांच्यावर कायम प्रसन्न असते. तुळशी माता ही नकारात्मक ऊर्जा आणि अडचणी दूर करण्यास महत्त्वाची भूमिका बजावत असतात. त्यामुळे हिंदू धर्मात पुरातन काळापासून स्त्रिया तुळशीला जल अर्पण करून प्रदक्षिणा घालत असतात. जी व्यक्ती सकाळी लवकर उठून अंघोळ करून स्वच्छ मनाने माता तुळशीला जल अर्पण करतात आणि त्यांची पूजा करतात अशा व्यक्तींच्या जीवनात धन संपत्ती तर येतेच, परंतु त्यांचे सौभाग्य देखील वाढत असते. तुळशीला हिंदू धर्मात अतिशय पवित्र वनस्पती मानले जाते. त्यामुळे या वनस्पतीला रोज पाणी घालणे आणि त्याची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. तुळशीच्या या वनस्पतीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे रोज तुळशीला पाणी घातल्याने आपल्या घरात सुख समृद्धी आणि ऐश्वर येते आणि भगवान विष्णूची आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहते. तुळशीचे एवढे महत्त्व असताना रविवारी आणि एकादशीला पाणी का घालू नये हे आपण पाहणार आहोत. दररोज माता तुळशीला जल अर्पण करावे, परंतु रविवारी जल अर्पण करणे वर्ज्य मानले जाते.
कारण रविवार हा विष्णूंचा प्रिय आणि आवडता दिवस आहे. तसेच तुळशीला हरिप्रिया, विष्णुप्रिया असे म्हटले जाते. माता तुळशी ही रविवारी भगवान विष्णूंचे व्रत आणि तप करत असते. रविवारी माता तुळशी ही भगवान विष्णूंच्या भक्तीमध्ये लीन होऊन व्रत करत असते. त्यामुळे या व्रतामध्ये कोणतेही विघ्न येऊ नये यासाठी रविवारी तुळशीला पाणी घालू नये. तुळशी मातेने केलेली ही तपश्चर्या भंग पावली तर तुळशी माता रागवते आणि त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. म्हणून रविवारी तुळशीला कधीही पाणी घालू नये. तसेच रविवारी तुळशीची पाने किंवा मंजुळाही तुम्ही तोडू नयेत. रविवारी तुम्ही माता तुळशीला पाणी घातले तर ती तिचे व्रत मोडते. त्यामुळे भगवान विष्णूंची कृपाही मिळत नाही. रविवारी तुळशीला पाणी अर्पण केले तर आपल्या जीवनात नकारात्मक गोष्टींचा वास निर्माण होतो. असे केल्याने घरात संकटे वाढतात आणि सुख समृद्धी कमी होते. त्यामुळे रविवारी कधीही तुळशीला पाणी घालू नये. याचबरोबर एकादशीलाही तुळशीला जल का अर्पण करू नये हे पाहूया. एकादशीला तुळशी माता ही विष्णूंसाठी निर्जल उपवास करत असते. त्यांच्या या उपवासामध्ये कोणतेही अडचण आणि विघ्न येऊ नये यासाठी रविवारी तुळशीला पाणी अर्पण करू नये. त्यामुळे भगवान विष्णू आणि तुळशी यांचे आशीर्वाद आपल्या कुटुंबासाठी मिळत नाहीत. त्यामुळे तुम्ही एकादशी आणि रविवारी तुळशीला कधीही जल अर्पण करू नये. तुळशी माता ही रविवारी आणि एकादशीला भगवान विष्णूंसाठी निर्जल व्रत करत असते. त्यामुळे त्यांच्या या व्रतामध्ये आणि उपासनेमध्ये कोणतेही अडथळे येऊ नयेत यासाठी रविवारी आणि एकादशीला पाणी घालू नये. एकादशीला आणि रविवारी जल अर्पण करू नये. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.